तर काय तर संडे आहे म्हणून आम्ही लवकर उठून म्हणजे भूक लागले म्हणून उठून साईज बनवतोय चहा.
लवकर उठतो.
तर आपण बघूया कशी बनवतोय. चला, आपला भाव बनवतो आपल्यासाठी चहा. हा संडे आहे,
अ
नको जायचं मला एकोण आणि आता आपल्याला जायचं लक्षात आहे ना?
हा अजून फोनवरच बोलतोय. हे सगळं आपलं साहित्य चहा बनवण्या चहा बनवण्यासाठी साहित्य सगळं.
का
बघूया ते कसा बनवतोय चहा.
काय माझं एकदम असेल माझ्यासोबत.
हा बघा अजून कसा झोपलाय.
साखर बघितली गेली.
काय
साखर
नाव बोल रे,
मी बोलेल नाही, मी डायरेक्ट बोलेल की हा बघा काकींचा पण घालतो फिरतो बघा.
चांगली बनव रे.
एकदम खराब बनवणार आहे.
आता पाणी टाकलंय आणि त्यामध्ये साखर टाकलंय. आता थोडं उबळणार आणि नंतर बाहेर काढून त्यात पावडर टाकणार.
माझं पण ये म्हणणार ते पण माझं
ही पावडर इथं चहा ऑलरेडी म्हणजे आपोआप तयार होते.
काय सांगू, माझं पण हातातलं काय
नाही
पण मी कसं कोणाच्या शाळेला काय बोलतोय.
ओके ओके बोल बोल ॲज you wish. ह्याला काही कामच नाही, असं ढॅप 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 करत बसले.
सर चाय प्यायला या.
केसर चाय गाईस पियाल्या नक्की. Made by Saish.
हे सर्व चाय पी.
इथे डिसिजन बदलला आहे.
हा बोल आता पाहिजे
तुला चाय पाहिजे की नको लास्ट सांग. नको का? कोणाशी बोलेल का पोट भरला?
कॉच आईच्या पकडायच्या म्हणून बोर्ड नाही भरला अजून. मी आटलोय, ब्रश करेन आणि मग आंघोळ करेन आणि मग
हां
आम्ही बुरशर चाय पितो.
नॉनसेन्स. हा बघा बुरशा चहा पिते.
कधी बोलणार नाही असं, कधी बोलणार नाही.
हा बघा कसा बुरशा चहा पितो.
ठीक होण्याचा
आम्ही खातोय आता पाव,
कालचे पाव.
खालचे पाव असते. तर हा बघा गाईज, आता वाजलेत बारा, तरी आता उठलाय. किती लेट उठलाय बघा तुम्हीच.
प्रॅक्टिकल आलो आज
प्रॅक्टिकल आहे गाईज.
सर येणार आता. आम्ही पोस्टर तयार केलाय. इब्राहिम इब्राहिम जायचं.
तर काय मशीन्स वगैरे इथं खूप आहेत.
याचा याचा बर्थडे आहे, बर्थडे
बर्थडे हॅपी बर्थडे.
ब्लॉग मध्ये आता आता या ब्लॉग मध्ये
प्रॅक्टिकलच्या वेळी झोपतोय बघा.
रॅन मजा
इथं बघा फोनवर बोलतोय.
रॅन म्हण हर्ष सावंत.
हा बघा गाईज, लेक्चर सुरू असं प्रॅक्टिकल सुरू आहे, तरी हा घरी बसून. तो थिबा पॅलेस जो एकोणीसशे दहा साली बांधलं गेलं आणि आता तिथे आत Museum पण आहे बाळा, जिथं हिस्टॉरिकल फोटोज, स्टॅच्यूज वगैरे आहेत, डॉक्युमेंट्स हिस्टॉरिकल सगळे आहेत. गाईज चलो. हा बघ कसा फोनवर बोलतोय.
नाही. अरे मोठ्या मुलांच्या आधी.
आम्ही आता आलो आहे पॅलेसला.
होय होय, सांगतो सांगतो.
तर हे बघा पॅलेस कसं आहे. आत फोन नाही, बाहेरूनच मला दाखवतो. आत फोन आलो नाही. पॅलेसचा बॅक साईड आहे बघा.
भावा, आयफोन घेतलास, खुश खबरी.
फोटो काढणारी पण मस्त जागा आहे, historical place आहे. तर काय तुम्ही बघू शकता किती भारी जागा आहे. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.